नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. दहिसरच्या शांतीनगर सोसायटीत जाताना आजही तिथल्या रहिवाशांच्या नजरेत भीती आणि जगण्याविषयीची असहाय्यता जाणवते. 7 सप्टेंबरच्या त्या भयावह आणि आयुष्यात कधीही न पुसल्या जाणाऱ्या आठवणीने आमच्याही अंगावर काटा आला. 7 सप्टेंबर हा दहिसरच्या शांतीनगर परिसरातील जनकल्याण सोसायटीतील रहिवाशांसाठी काळा दिवस ठरला होता. याच दिवशी तिथे आग लागल्याची घटना घडली होती. या आगीत 3 महिलांचा मृत्यू तर अनेक जण जखमी झाले होते. आम्ही तिथे प्रत्यक्ष जाऊन या भयावह घटनेमागील कारणे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आग लागली तेव्हा आपण कुठे होता?
मी घरातच होतो, पोरं बिरं सगळं घरात.
अच्छा, काय म्हणजे कशी आग लागली, कधी आपल्याला समजलं?
समजलं का नाही, जेव्हा लाईट गेली, मी जेवण करून ना लाईट गेली, मतलब हा दुपारच्या वेळ आग लागली, तो TV बी अचानक बंद झाला, तो वार जळाचा वास आला आम्हाला.
दुपारच्या वेळेत लागली होती.
वास आला तर मी पटकन शिव शिव सगळं बंद केलं. आम्ही बंद केलं तर नंतर धुवा यायला लागला. धुवा यायला लागला होता, धुवा यायला लागला तर सगळे जेवढे पोरे पोरे होते तुम्ही खाली पाठवले, पळा बोला, कुठे थांबू नका, सगळं बिल्डिंगच्या बाहेर निघा. तो आमचे जे फ्लॅटमध्ये सातवा माळा जे होते ते लोक रूममध्ये फसले होते, सगळ्याचा दरवाजा बंद होते. तुम्ही सगळ्यांना जाऊन दरवाजा ठोकला, दरवाजा ठोकला, ते सगळं लहान लहान पोरं होते ते सगळ्यांना तिथून मी पाठवलं. तर मी त्याच्यात मी फसलो, आतमध्ये फसलो. तर नंतर तिसऱ्या माळामधून मी पळून आलो, सगळ्यांना पाठवून पळून आलो. पळून आलो, पब्लिक खालची पब्लिक तिसऱ्या माळामधून वरून पळायला लागलं परत. तर मी बोललो खाली पळा, खाली पळा, तर पळायला लागलं. तर इथे पहिल्या माळावर ब्लास्ट झाला, काच बीच सगळं फुटला, तर धुवा जास्त झाला. तर
ब्लास्ट कोण कसा झाला, काय सिलेंडरचा वगैरे झालाय?
ते आग नाही, सिलेंडरचा नाही, आग लागली ना तर आग वरून दुसऱ्या माळावरून आग आला, आग आला तर तिथे ब्लास्ट झाला. ब्लास्ट झालून खिडकी पाईप वगैरे सगळं इथे फुटला. फुटला तर ते आग बाहेर निघले. तर आमच्या घरच्या समोर आहे 711, 718, 718मध्ये ते 2 जण एक्सपायर झाले.
ते आतमध्येच अडकले होते का?
नाही, ते पहिल्या माझी ते पळायला नाही, एक अपंग पोरगी होती आणि एक जवान बायको होती, दोघीचं लग्न नाही झालं होता, एक विकलांग होती.
ओके ओके, हां,
तर आम्ही परत परत हे डस्टबिन आहे ना, तिथे मी वरती फसालो. आम्ही कमी 20-25 जण आहे आणि 10 ते 12 जण ऑफ झाले आणि 30-35 जण सगळं हॉस्पिटलमध्ये नाही ॲडमिट झाले होते.
जखमी झाले.
आणि आम्ही ते 10 मिनिट अजून धुवा असला जरा तर आम्ही मेला असतं. आणि बिल्डिंग बनवलं आहे, बरोबर नाही बनवलं आहे, काय का हात लावला ना तर सगळं प्लास्टर पण जडते.
आता ही किती माळ्याची बिल्डिंग आहे?
हे 23 माळ्याची बिल्डिंग आहे.
शेवटपर्यंत लोक राहतात?
हां हां, ते शिडी चढून,
23व्या माळ्यापर्यंत लोक राहतात. मग कसे जातात ते?
अहो, शिडीवर जायला टांगड्या तुटते ते.
लोकांचे सास बोलते, कोण कोण म्हातारे आहे, कोण लहान पोरगे आहे, कोण कोण आजारी लोक आहे, कोण असा असा बिल्डिंगमध्ये राहतात आणि चढायला अजून पण सगळ्यांना तकलीफ व्हायला लागले.
हां, 60 किती लोक मेली.
इथे सातव्या मजल्यावर राहणाऱ्या पटेल कुटुंबियांनी या घटनेत आपले दोन जीवलग नातेवाईक गमावलेत. आमच्याशी बोलताना भावूक झालेले पटेल यांनी अशा गोष्टी सांगितल्या ज्या कदाचित आम्हाला त्यांच्याशिवाय माहीतच झाल्या नसत्या. त्या आपण त्यांच्याचकडून ऐकूयात.
मेरा नाम महेश विनोद पटेल है और
हाँ, कितने कितने साल से आप रह रहे हैं यहाँ पर?
मेरे को इधर 4 महीना हुआ है पोजीशन मिलने का। 4 महीने में ऐसा हादसा हो गया सब।
इसके पहले भी हुआ है यहाँ पर ऐसा कुछ?
नहीं नहीं, ये इसके पहले नहीं, नया बिल्डिंग है।
हाँ,
ये नया बिल्डिंग है, हम लोग का खुद का फ्लैट है। लेकिन 4 महीने में जैसे पोजीशन मिला वैसे ये लोग ने ये ऐसा हादसा हो गया।
क्या रीज़न बताया गया ये फायर का?
ऐसे तो हम लोग को बोलते शॉर्ट सर्किट हुआ है। तो हम लोग मैंने एफआईआर नहीं किया, कुछ नहीं किया। मेरे को ये बिल्डर के आदमी लोग पुलिस चौकी ज़बरदस्ती लेके गए और मेरे को बोलते जो पूछेगा वो बोलना। तो मैं बोला, मेरे घर में जैसे हुआ वैसा मैं सब बताया उनको। 3 स्टार लोग थे, 2-2 घंटा मेरा स्टेटमेंट ले रहे थे और मेरा साइन लिया। और बाद में ऐसा ये लोग बोलने लगे कि तेरा भी कुछ नहीं है, तेरा केस ख़त्म हो गया, तूने साइन कर दिया। लेकिन मेरे को ये लोग ज़बरदस्ती इधर लेके गए थे इधर से पुलिस चौकी में। उस वक्त हम लोग इधर ही बैठे थे, 9 जन घर में थे। तो 9 जन में जैसे लाइट चली गई तो मैं बोला लाइट क्यों गई, नहीं हुआ पता नहीं था। तो अचानक मैं सामने बाहर गया दरवाजे में, तो उतने में काला धुआं निकलने लगा और ढाक बोलते ना, ढाक, उधर से पूरा काला धुआं निकलने लगा। तो मैं बोला भागो, कुछ आग लगा है, ऐसा बोला। तो उतने में मेरी मौसी थी जो ऑफ हो गई और पैरालाइज लड़की थी, मौसी ने उसको लेके पहले वो नीचे उतरने लगी। उसके बाद मैंने 3 जन को, मेरी मम्मी, वाइफ और लड़की को, तीनों को मैंने घसीट घसीट के 7 माले से 2 माले तक उसको उतारा। तो 2 माले पे हम लोग अटक गए और इतना धुआं था, सांस लेने का नहीं, जैसे हम लोग को ऐसा लग रहा था कि अभी मर जाएगी, अभी मर जाएगी। दम घुटने लगा, घुटने लगा। उतने फायर ब्रिगेड आई और उसने कुछ नीचे फटाफट आग बुझाई और हम लोग को खींच खींच के नीचे उतारा।
वो नहीं उतर पाई।
वो हमारे पहले उतर गए थे।
हाँ,
मैंने 3 जन को घसीट के निकाला, लेकिन वो पहला जो ऑफ हो गए वो लोग पहले भागे। और वो लोग क्या हुआ, वो लोग जैसे फर्स्ट फ्लोर पर पहुँचे, उधर से आग चालू थी, तो वो लोग उसके झपट में आ गए और गिर गए हो गए और उसमें वो लोग कुचल गए। पब्लिक भाग रही थी, आ रही थी, ऐसे कुचल गए वो लोग। और तात्कालिक उसको मौसी को शताब्दी लेके गए और जो पैरालाइज लड़की थी उसको रोहित दवाखाने में लेके गए।
Manisha ताई आई थी बीजेपी वाली, उन्होंने हम लोग को राशन दिया और इतना बोला कि आप डरो मत, मैं मुख्यमंत्री तक मैं बात फैलाने वाली हूँ, आपकी जो मदद होती है मैं करूँगी।
मिली है?
नहीं, मदद अभी कुछ नहीं मिली है, कुछ मदद नहीं मिली है। देखो लाइट नहीं है, कुछ नहीं है। और हम लोग, मैं ऑटो चलाता हूँ, लेकिन मैं 20 दिन से ऑटो पे भी नहीं जाता हूँ। और खाने का पीने का कुछ खर्चा भी नहीं है। वो खाली 10-12 दिन खाली नीचे कुछ हम लोग का वो कार्यक्रम था, वो दुकान दिया था, तो उसमें थोड़ा खाना आ रहा था और पानी आ रहा था। जैसे 12 दिन हुआ वैसे सब ख़त्म हो गया, जैसे कुछ हुआ ही नहीं है। कोई पूछने भी नहीं आता है, कुछ नहीं करते हैं लोग। नहीं, मेरा तो कुछ मांग नहीं है। मैं तो बोलता हूँ अगर वो लाख 2 लाख देते हैं तो मैं बोलता हूँ मैं 5 लाख में मेरा घर बेच के देता हूँ, मेरे दोनों आदमी मेरे को दे दो वापस जिंदा करके। तुम्हारा लाख 2 लाख के लिए मैं लालच नहीं है मेरा। मैं कुछ FIR नहीं किया है, कुछ नहीं है। बड़े लोग हैं, वो लोग तो 2 मिनट में छूट जाएंगे, गरीब आदमी का चप्पल घसते रहेगा, हम लोग कुछ नहीं कर पाएंगे।
मौतें हुई है?
मेरे वाला तो ऐसा, मेरे घर में तो 2 हो गया, और एक ऊपर भी एक 60-70 साल की बूढ़ी महिला थी, वो भी ऑफ हो गई। और एक 9 माले पे एक को थोड़ा अटैक आ गया, वो भी वही टाइम में हो गया।
धुएं की वजह से ये सब।
हाँ, धुएं में ऐसे हो गया सब।
पटेल यांच्या पत्नीनेही बिल्डरने या घटनेनंतर हात वर केल्याचा आरोप केलाय.
वही बोलो। हाँ सही मैं बोल रही हूँ कि वो गए थे, मेरी सास वो गए, वो लोग उधर गए कि तुम आओ इधर ऑफिस में, बुलाया वो लोग ने। तो उधर गए तो लोग बोले थे कि अभी तुमको, मेरी ननद थी, इसको बोले कि तू 2 लाख ले ले, 2 लाख तू ले ले, है ना, 2-2 लाख लेके के रवाना हो जाओ, है ना, अभी ज़्यादा बोलो मत हम लोग को पैसे में। हाँ बोला पुलिस भी कुछ नहीं कर पाएगी हम लोग को, पुलिस भी कुछ नहीं करेगी, तुमको लेना है तो ले लो, आप पुलिस वुलिस का हम लोग को धमकी मत दो, पुलिस हमको कुछ नहीं करेगी।
वो लोग ऐसे बोले।
हमने तो नहीं मारा, वो तो कुदरत से ही मर गए हैं, कुदरत से ही मर। तो मेरी सास बोली कि हम भले मरे कैसे उधर मर गए नीचे, तो तुमको तो देखना ही पड़ेगा, क्योंकि तुम्हारे बिल्डिंग में हम लोग रह रहे हैं।
त्यांच्या या आरोपात किती सत्यता आहे हे तपासण्यासाठी आम्ही शेजारीच ऑफिस असलेल्या रामजी भरवाड या बिल्डरच्या ऑफिसमध्ये गेलो व त्यांच्याशी याविषयी चर्चा केली. बिल्डरने ऑन कॅमेरा बोलण्यास नकार दिल्याने आम्ही त्यांच्याशी ऑफ कॅमेरा चर्चा केली. स्थानिकांनी आरोप केल्याप्रमाणे बिल्डरने या आगीची जबाबदारी स्वीकारण्यास मनाई केली व शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीचा व त्यांचा काहीच संबंध नाही असे सांगितले. बिल्डरच्या म्हणण्यानुसार त्यांना ओसी मिळालेली आहे व त्यांनी सुरक्षा व्यवस्थेची सर्वच कायदेशीर अंमलबजावणी केली. या व्यतिरिक्त अशा प्रकारे आग लागण्याच्या घटना कुठे ना कुठे होतच असतात असे देखील त्यांनी म्हटले.
यात मानवी चूक असू शकते, आमच्याकडून काही राहून गेलं असेल हे ते मानायलाच तयार नाहीत. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांची जबाबदारी नसताना देखील त्यांनी आग लागल्यानंतर पीडितांना मदत करण्याचे काम केले. पीडितांना 3-3 लाख रुपयांची मदत देणार असल्याचे त्यांनी सांगितले. परंतु ही मदत तुटपुंजी असल्याने व त्या पैशांनी मेलेली माणसं परत येणार नसल्याने पीडित कुटुंबियांनी त्यांची ती मदत नाकारली आहे. बिल्डरने 2 ते 3 दिवसांचा वेळ मागितला आहे व त्यानंतर ते आमच्याशी या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहेत असं त्यांनी सांगितलंय. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार बिल्डरकडे ओसी नसल्याचे समजते. आता हे प्रकरण आणखीन किती पुढे जाणार, सामान्य माणसांना न्याय मिळणार की नाही हे प्रश्न आज मोठे झालेले आहेत. परंतु सामान्य माणसांचा न्यायावरचा आणि माणुसकीवरचा विश्वास उडू नये असे वाटत असेल तर या घटनेच्या अगदी मुळापर्यंत जाणे अत्यंत आवश्यक आहे. दरम्यान आम्ही स्थानिक आमदार मनीषा चौधरी यांच्याशी देखील बोललो. ही जरी नैसर्गिक आपत्ती नसली तरी विशेष बाब म्हणून मदत आणि पुनर्वसन मंत्र्यांकडे आपण या रहिवाशांना मदत देण्याबाबत पाठपुरावा करत असल्याचे त्यांनी सांगितले. पाहूयात पुढे काय होतंय. आम्ही या संपूर्ण प्रकरणावर लक्ष ठेवून आहोतच.